नमस्कार, आज आपण जायफ जायफळाविषयी महत्त्वाची माहिती बघणार आहोत. जायफळ हे आपल्या परंपरेनुसार मसाल्याच्या स्वरूपात वापरले जाते. पुरणांमध्ये आपण त्याचा वापर करतो आणि बाळाच्या गुटीमध्ये सुद्धा आपण जायफळाचा वापर करतो. पण जायफळाचा वापर आपण अतिशय चिमूटभर करतो. जायफळामध्ये मायरेस्टिन नावाचा एक ॲक्टिव्ह नावाचा घटक असतो, जो आपल्या मेंदूवर परिणाम करतो आणि म्हणूनच आपल्याला जायफळाचे सेवन अथवा बाळाला गुटीमध्ये दिल्यानंतर बाळ अगदी गाढ झोपते. पण जायफळ खूप जास्त प्रमाणात घेऊ नये, कारण याचे साईड इफेक्ट खूप भयानक आहेत. याने टॉक्सिसिटी शरीरामध्ये होते आणि जायफळाची जी टॉक्सिसिटी असते ती लगेच एका तासात दिसायला लागते. जायफळ सेवन केल्यानंतर तुम्हाला चक्कर आल्यासारखं वाटतं, भिरभिरल्यासारखं वाटतं किंवा हवेत तरंगल्यासारखं वाटतं, एक प्रकारची नशा आल्यासारखं वाटतं, डोके चालत नाही असे लक्षण दिसून येते आणि सिव्हिअर केसमध्ये ही टॉक्सिसिटी अगदी प्राणघातकसुद्धा ठरू शकते. एका केस स्टडीमध्ये एका वीस वर्षाच्या मुलीने पन्नास ग्रॅम जायफळाची पावडर वापरून मिल्कशेक बनवला आणि तो मिल्कशेक प्यायल्यानंतर ती सिव्हिअर टॉक्सिसिटीची शिकार बनली. इतकंच काय तर एका चाळीस वर्षीय महिलेने दहा ग्रॅम जायफळ पूड खाल्ल्यानंतर तिला देखील टॉक्सिसिटीची शिकार व्हावं लागलं. आणि म्हणूनच आपण जायफळ कधीही जास्त प्रमाणात खात नाहीत. कधीही मेडिसिन म्हणून जर तुम्हाला डॉक्टरांनी सल्ला दिला, सांगितलं किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांनी ते दिलेलं असेल तर ते तितक्या प्रमाणात ते तुमच्यासाठी हार्मफुल आहे. आणि म्हणूनच मसाल्याच्या स्वरूपात स्वयंपाकात चिमूटभर जायफळ वापरलं हे तुमच्यासाठी घातक नाही, परंतु जर औषधीच्या स्वरूपात तुम्ही हे जायफळ वापरलं तर होम रे हे घातक आहे. होम रेमेडी म्हणून हे यूज करत असाल तर ते घातक आहे किंवा अशा वेळी खूप सतर्क राहून आणि सगळे फॅक्टर्स लक्षात घेऊनच आपण या गोष्टी सेवन केल्या पाहिजेत. केसांच्या सर्व समस्यावर आपण आज एक घरगुती रामबाण उपाय तेल तयार करणार आहोत. याने केसातील कोंढा निघून जाईल व केस वाढायला मदत होईल. दोन मोठे सुकलेले कांदे घ्यायचे, म्हणजे वाळलेले कांदे व निबर कांदे घ्यायचे. याचे मिक्सरमध्ये बारीक वाटण करून थोडंसं तिळाचं तेल मिक्सरमध्ये टाकून ते वाटण करायचे आहे. त्याच्यामध्ये अर्धा वाटी लसूण घालून ते वाटायचे आहे. लसणामध्ये सेलिनियम असतं आणि कांद्यांमध्ये सल्फर असतं. ते केसांना वाढण्यास मदत करतं आणि केसांची मुळं मजबूत करतं. त्या मिश्रणामध्ये थोडा कढीपत्ता घ्यायचा आहे. तर कढीपत्ता, कांदा, लसूण बारीक वाटून लोखंडाच्या तव्यावर टाकून सव्वाशे मिल एम एल तिळाचे तेल मिसळून आणि सव्वाशे ते दीडशे कोकोनट तेल मिसळून किंवा पॅराशूटही चालेल. तुमच्या केसांना वाढ नसेल तर पंधरा ते वीस मिली एरंडाचे तेल यामध्ये घाला. सर्व जिन्नस मिसळून गॅस मंद ठेवावा, कारण हे मिश्रण जर जास्त करपले तर तेलाचा रंग काळपण येऊ काळा पण येऊ शकतो. हे तेल शिजल्यानंतर याला लसणाचा कांद्याचा वास येणार नाही. हे ते तुम्ही वीस ते पंचवीस मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्या. खूप केस खूप फेस तयार झा झाल्यानंतर त्यावेळेस ते बाजूला काढून घ्यायचे आणि हे मिश्रण थंड झाल्यावर गाळून घे घ्यायचे. कपड्यात गाळले तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये आपल्याला मेडिकलमध्ये उपलब्ध असलेल्या व्हिटॅमिन सीच्या तीन चार गोळ्या त्याच्यात मिक्स करून आपल्या केसांना ते लावायचे आहे आणि काळेभोर केस आपल्याला पाहायला मिळतील.